शिरोळ तालुक्यात वृद्ध व विकलांगांच्या मतदानाला सुरुवात. प्रशासनाच्या वतीने गृहमतदान मोहीम युद्ध पातळीवर. सध्याच्या लोकसभा निवडणुकीत प्रथमच 85 पेक्षा जास्त वय असणारे आणि शारीरिक विकलांग असणाऱ्या नागरिकांना घरातून मतदानाची संधी उपलब्ध करून देण्यात आली. याची कार्यवाही शिरोळ तालुक्यात सुरू करण्यात आली. मतदान केंद्राचे अधिकारी तसेच पोलीस बंदोबस्तात बॅलेट पेपरच्या माध्यमातून सदरच्या विकलांग तसेच वृद्ध व्यक्तींचं मतदान घेण्यात आलं. शिरोळ तालुक्यात वृद्ध व अपंग मिळून सुमारे 153 दिव्यांग मतदार आहेत. मतदानापासून एकही मतदार वंचित राहू नये व ज्या दिव्यांग वृद्धांना मतदान केंद्रात जाऊन लाईनमध्ये उभं राहता येत नसल्यामुळं ते मतदानापासून वंचित राहत होते. ही बाब लक्षात घेऊन निवडणूक आयोगातर्फे ज्या दिव्यांग वृद्धांना मतदान केंद्रावर जाता येत नसेल, अशा मतदारांनी अर्ज 12 डी नंबरचा फॉर्म भरून नावनोंदणी केलेल्या दिव्यांग वृद्धांना गृहमतदानाची मोहीम राबवण्यात येते. त्या अनुषंगानं निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आदेशानं नियुक्ती केलेल्या गृहमतदान पथकानं शिरोळ तालुक्यातील वृद्ध आणि अपंग लोकांची मतदान प्रक्रिया घरोघरी जाऊन पार पाडते. नुकतेच हेरवाड येथे या मतदानाची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यामध्ये मतदान केंद्रांचे अधिकारी, पोलीस कर्मचारी यांच्यासह शिक्षक बाळू यादव, बीएलओ सरोजिनी माने, मदतनीस सोनाली माने उपस्थित होते.